हे बघा, मी हे नाव या माचीसच्या काडीनं काढत होते आणि माझ्या शर्टच्या बाहीने हे असलं काही झालं असेल. ही साडी ना अशी फुगती आहे, मला घालायला जमत नव्हती, ताई घालू लागतात आणि मागचा पसारा इग्नोर करा.
हा, कोणता रुमाल? त्याचा सध्या रुमाल नाही. त्याचं पाठीमागं
पण पहिले मला पाहिजे ना बरं.
मिठाई पण खाऊ घालायची. आधी भावाचा मान, ओटी तुझी भरायची आहे, पण खाऊ घालत आहे ना दोघांना.
दोघे जण आणि कुंकू आणि आमचा अवतार पूर्ण पांगलेला आहे. तर बघू आता कुंकू नंतर नको पुसू. Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळेजण? तर आत्ता संध्याकाळचे 4:15 वाजलेत आणि आमची तयारी चालू आहे चोर ओटीची. जसं तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच त्यामुळे तुम्हाला समजलं असेल की चोर ओटीची आमची थोडीफार तयारी झालेली आहे, थोडीफार बाकी आहे. इकडे असं डेकोरेशन केलं आहे, तर ते डेकोरेशनसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. आता जस्ट आम्ही स्टार्ट केलं आहे, कसं करायचं काय करायचं अजून व्यवस्थित ठरलेलं नाही आहे, मला माहिती नाही मी कसं करणार आहे. Chor oti माझीच आहे, सगळं डेकोरेशन मीच करणार आहे, <laughs> म्हणजे तयारी मीच करणार सगळी, असं झालंय ते. पण ठीक आहे, मला इच्छा आहे करण्याची म्हणून मी खूप छान प्रकारे करेल मला तरी वाटतंय. बघू आता पुढे काय होतंय काय नाही. बाकी विजयला सुट्टी आहे आज, त्यामुळे मग एवढं काय टेन्शन नाही की विजयला यायला लेट होईल वगैरे. आणि आईची इकडे तयारी चालू आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते काय आहे. तर इकडे बघू शकता, ही शंकरपाळी आम्ही घरी बनवलेली, तर त्या 3-4 टाईपची शंकरपाळी काढून ठेवली आईने. ही नानखटे आणली ती खाकरा आई आई हा यातलाच देऊन ठेवते, तो लागतं म्हटल्यावरती साधा, हा साधा यातला ठीक आहे, हा खाकरा. त्यानंतर ही जी फुलं आहेत ह्याच्या अशी रात्री पाकळ्या करून घेतल्या, म्हणजे डेकोरेशनला हे काम येईल. केळी, फळं, ह्याच्यामध्ये कुरकुरे आहेत, शंकरपाळी, इकडे भाकरवडी. त्यानंतर ना ही बर्फी जी आहे ती आम्ही सगळ्यांना देण्यासाठी आणली आहे. आणि त्यानंतर हे इकडं असं डेकोरेशनचं केलंय, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच, लाइटिंग प्लस माळा काल केलं होतं. आणि ही जी भाग्यश्रीची Chor oti असं आहे हे सुद्धा तुम्ही बघितलं की मी आणि माझ्या भावाने मिळून बनवलं. तर ह्याची जी लाइटिंग आहे ना ती अजून लावलेली नाही आहे, कारण आम्हाला एक्सटेन्शन त्याला जॉईन करायचं आहे. इथे त्याची पिन आहे, एक्सटेन्शन जॉईन केल्याच्या नंतर ना मग हे जे लाइटिंग आहे ती व्यवस्थित दिसेल. इथे आम्हा दोघांना बसण्यासाठी सतरंजी अंथरली आहे. आता बाकी इथे मला एक एक प्लेट ठेवायची आहे. असं काहीसं दिसतंय. बाकी ही भिंत जी खराब झालेली आहे तर ती आम्ही काय याच्यामध्ये येऊ देणार नाहीये फोटोजमध्ये. सो हे अशा प्रकारे केलंय. तर आता पटपट मी गोष्टी मांडून घेते, कारण 4:30 वाजले. माझ्या नणंदबाई येताच आहे, त्या आल्या की स्वयंपाकाचं आणि बाकीच्या गोष्टी त्या बघतील. मला फक्त डेकोरेशनचं बघायचं आणि मला माझं आवरायचं आहे. मला आता साडी वेअर करायची म्हटल्यावर मला वेळ लागेल कदाचित, तर बघू आता पटकन मी आवरते. आणि मी काय करेल, आता मोबाईल थोडासा ट्रायपॉडला लावून देते, थोडंसं शूट करते, मग त्याला व्हॉइस ओव्हर करेल आणि मग बाकीचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा, मी हे नाव या माचीसच्या काडीनं काढत होते आणि माझ्या शर्टच्या बाहीने हे असलं काही झालं असेल, पूर्ण रांगोळीनं हे केलंय. आता बघू कसं होतंय. तर मी हा मोबाईल आईकडे देते पकडायला. आई पकडा, दिसतंय व्यवस्थित?
चिमुकल्या कसं आहे पण
तू बघ ना.
इथे तुझ्या चिमुकल्या पावलांची इथं पावलं
ते जेव्हा पांढरी रांगोळी वरतून टाकू तेव्हा दिसन ते, असं तर काही व्यवस्थित दिसत नाही.
मग वाकडा आलाय ना.
ते याच्यात पांढऱ्या रांगोळीत करणं बरोबर आता.
नाही ना, याच्यावर टाकन ना मी पांढऱ्या कसं आहे मग चिमुकल्या करा. रांगोळी काढून झाली आहे, प्लेट्स पण मांडल्या. आता चहा घेते जरा. 5:15 वाजले, अजून पण माझ्या नंदेचा पत्ता नाही. त्या आल्यात खाली, विजेतांना आणायला गेला, त्या आल्या की मग आता इथलं तर काही नाही डेकोरेशनचं, थोडंसं राहिलं ते मी करून घेईल, मग माझं आवरेल. आणि मग नंतर ज्यांना कुणाला आम्ही जवळच्यांना बोलवलं, इथलं जवळचे जे आहे शेजारी पाजारी <laughs> त्यांना बोलवू आणि मग जे आहे सेलिब्रेशन करू. तर चला असं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी एक एक गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. ताई आल्या लगेच, त्यांना चहा बनवून दिला आईने आणि मी इथेच तयारी करत बसलेली. सो ताईने सुद्धा गजरे घेऊन आल्या होत्या. काल मी मला घेऊन ठेवले होते, पण त्या म्हणे ठीक आहे मी पण घेतले होते तुला. तर त्यांनी गजरे आणल्यामुळे डबल डबल गजरे झाले. तर मग आमचं असं ठरलं की 2-3 गजरे जे आहेत जे फ्रेश दिसतील ते मी लावेल केसांना आणि जे 1-2 आहेत सुकलेले ते जे आहेत ते ओटीमध्ये ठेवूयात आपण ताटामध्ये. तर तेच मी ठेवत होते, पण मी त्यांना बोलले तुम्ही लावा 1-2 गजरे, तर त्या बोलल्या मला नको, मी नाही लावत, ते तुझ्यासाठी आणले ते तूच लाव. त्यामुळे मग मी जे ओटीचं सामान होतं त्याच्यामध्ये ते गजरे ठेवून दिले. आणि इथं आमच्या गप्पा चालू होत्या काही इकडच्या तिकडच्या किंवा काही कसं करायचं काय. आणि लगेच ज्या प्लेट्स होत्या त्याच्यामध्ये सुद्धा मी सर्व काढून ठेवलं होतं, आईने आणून दिलं होतं मला. त्यामुळे मी सगळं बसल्या बसल्या करत होते. आईने बऱ्याचशा गोष्टी हातात दिल्या होत्या माझ्या. मला पण सारखं उठ उठ बस उठ बस ते नाही होत आता, त्यामुळे मग त्यांनी सगळ्या गोष्टी आणून दिल्या आणि आमचं डेकोरेशन झालं.
तर हे असं काहीसं डेकोरेट केलंय आम्ही. इकडे फराळ ठेवलाय, चॉकलेट, हे असं.
केळं ते बर्फी दिवशी आणले, काही केलं नाही तसं, म्हणजे तेवढं तेवढं चिवडा आणि एक एक काहीतरी त्याच्यासोबत स्वीट.
ही साडी ना अशी फुगती आहे, मला घालायला जमत नव्हती, ताई घालू लागतात आणि मागचा पसारा इग्नोर करा. मी समोरचा सगळा पसारा माग आणून ठेवलाय. मला ते माझं दुसरं मंगळसूत्र काढावं लागेल कपाटातून, हा पर्समध्ये.
बघ.
तर Finally मी रेडी झाली आहे हे अशा प्रकारे. आणि हा जो गजरा आहे ना इथे सेफ्टी पिनने मी अटॅच केलाय, म्हणजे तो समोर राहील, कारण समोर तो खूप छान दिसतोय. बाकी मी कशी दिसते ना ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि आलेल्या आहेत बायका ज्यांना बोलवलं त्या, तर त्यांचा सगळ्यांचा आवाज आहे. तर आता आम्ही स्टार्ट करतोय. बाकी जे काय असेल व्लॉग तो विजयच घेईल, मी काही घेणार नाही, किंवा मग मी नंदेच्या मुलीला सांगेल व्लॉग घ्यायला, सो ती घेईल. तुम्ही असंच व्लॉग कंटिन्यू करा आणि मी कशी दिसते ना ते मला कमेंटमध्ये सांगा.
तोपर्यंत राहू दे.
मला इकडून का
रुमाल कुठे? हा. कोणता रुमाल? त्याचा सध्या रुमाल दे ना. त्याचं पाठीमागं असं.
तिथं असेल बघ पेटी.
ठीक आहे, राहू दे तसंच आहे. हात ठेव फक्त मग.
बापरे हे बघ,
अगं दिवा.
मग मी काय करू, पण पहिले मला पाहिजे ना बरं.
मिठाई पण खाऊ घालायची. आधी भावाचा मान, ओटी तुझी भरायची आहे, पण ओवाळायचा आधी त्याला.
काय अवघडच आहे.
मिठाई आता खाऊ घालायची का ह्याला?
अच्छा ती खाऊ घालणार आहे का तुम्ही?
मध्ये ताटात कशाला ठेवली?
आम्ही दोघं एकमेकांना खाऊ घालणार आहे, म्हणून व्हिडिओ घ्यायचा, व्हिडिओ घ्यायचा त्याचा.
मग आम्ही कशाला आलो? तुम्हाला दोघांना एकमेकांनाच खाऊ घालायचंय ना.
लय मोठं नका लावू, ओलं ओलं का लावताय तुम्हाला?
ओलच लावायचंय ना.
लय मोठं नका लावते, व्हिडिओ चांगला नाही येणार.
काही नाही होत. आजच्या दिवस काय नसतं होत. ते लावतात खाली ना, टिकलीच्या खाली लाव.
आई लावलं वाटतं मला लक्षातच नाही.
आणि इकडे तुम्ही बघू शकता आमची अशी काहीतरी मस्करी चालली होती. मी ताईला आहे ना काहीतरीच बोललेले <laughs> आणि म्हणजे मला आत्ता हसायला आलं की मी असं का बोलले असेल, पण त्यावेळेस सगळेजण हसले. आणि इकडे काय आमची मस्करी करता करता ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होता. तर जेवढ्या पण बायका आलेल्या होत्या 5-6, त्यांनी सगळ्यांनी मिळून ओवाळलं अगोदर आम्हा दोघांना आणि नंतर ना 5 जणींनी मिळून ओटी भरली. पण ती ओटी भरताना ना व्हिडिओ काढलेलाच नाही आहे, त्याचा ॲक्च्युली फोटो आहे. हवं तर तो फोटो जो आहे तो मी लास्टला देईल, तुम्ही बघून घेऊ शकता, किंवा मी पोस्ट सुद्धा करेन यूट्यूबला पोस्टमध्ये, त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. तर इथे ही जी क्लिप आहे ना त्यामध्ये थोडं थोडं कट न मारता मी एकदम फास्ट फॉरवर्ड केलं आहे, कारण एकदम छोटा छोटा कट मारायचं ना म्हटलं तर ते खूप जास्त कंटाळवाणे वाटतं मला. त्यामुळे मग मी इथे क्लिप जी आहे ती फास्ट फॉरवर्ड केली, त्यामुळे तुम्हाला बघायला थोडंसं असं काहीतरी वेगळं वाटत असेल, जे की एकदम फास्टमध्ये आहे. सगळ्यांनी मिळून कुंकू लावलं अगोदर, ओवाळलं वगैरे छान, त्यानंतर ना ओटी भरली आणि ओटीमध्ये जी साडी दिली होती ना माझ्या नणंदबाईंनी, तर ती साडी मी नंतर न वेअर केली आणि त्यावरती सुद्धा त्यांनी सगळ्यांनी ओवाळलं, ज्या 5-6 जणी होत्या त्यांनी, कारण ते म्हणतात की जी ओटीमध्ये साडी असते ती आपल्याला परत घालून म्हणजे परत नेसून त्यावरती सुद्धा ओवाळणी करायला लागते. सो असं काहीसं केलं होतं. आणि आई तर ओवाळणीसाठी नाहीच म्हणत होत्या, पण त्यांना कसं बसं आम्ही रेडी केलं होतं. आणि असं काहीसं आम्ही डेकोरेट केलं होतं, जे की खरंच खूप छान झालं होतं.
रांगोळी प्लस जे काही साहित्य ठेवलं ते बेबीसाठी, म्हणजे फोटोशूटसाठी आम्ही बेबीचे छोटे शूज मागवले होते ते सुद्धा ठेवले. आणि आईने एक छोटा ग्लास घेतलेला बेबीसाठी, सो तो सुद्धा ठेवलेला. आणि माझ्या नंदेने मी मिळून आम्ही दोघींनी असं डेकोरेट केलं आहे, जे की खरंच खूप सुंदर झालं होतं आणि आम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडलं ते. आणि जी रांगोळी होती ना आतुरता चिमुकल्या पावलांची, ती तर खरंच खूप सुंदर दिसत होती. तिथे आम्ही दिवेसुद्धा लावलेले.
आम्ही कसं दिसतोय ना आम्हाला कमेंटमध्ये सांगा दोघे जण. आणि कुंकू आणि आमचा अवतार पूर्ण पांगलेला आहे, तर बघू आता कुंकू नंतर न पुसू, मग त्या हिशोबाने बघू. ह्या सगळ्या गेल्या ना की आम्ही आमचा फोटोशूट करणार आहे, आम्हाला जसं करायचं तसा. सो ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते.
जसं मी तुम्हाला सांगितलं की जी ओटीमधली साडी होती ती नेसून परत एकदा सगळेजण ओवाळणार होते, तर तेच केलं. इथे मी ओटीची जी साडी आहे ती नेसून आली आणि त्याच ब्लाऊजवरती नेसली आहे, कारण आत्ता झालं असं की माझं थोडंसं वेट गेन झालं आहे, त्यामुळे मला ना अजिबात मागचे कुठलेच साडीची ब्लाऊज बसत नाही आहे. हे जे ब्लाऊज मी वेअर केले ना त्याच्यासुद्धा एक एक दोन दोन शिलाई मी उसवली होती आणि त्यानंतर हे वेअर केलं. तर ऐनवेळी ही साडी नेसायची, मग त्याच्यावरती ऐनवेळी ब्लाऊज कुठून आणणार, त्यामुळे मग मी त्याच ब्लाऊजवरती ही साडी नेसली, जी की खूप आवडतोबट नेसलेली, मला नेसल्या पण जात नव्हती, ती एवढी कडक साडी होती, फुगत होती, पण खूप सुंदर दिसत होती ती साडी, मला खूप जास्त आवडली होती. आणि त्यावरती फोटोसुद्धा खूप छान छान आले. जे चोरोटीचे फोटोज आहेत ना, मी काही पोस्ट केले, काही पोस्ट करायचे बाकी आहेत, कारण भरपूर सर्व फोटो आहेत. तर म्हटलं एकदम असे पोस्ट केले की तुम्हा लोकांनासुद्धा बघायला ते बोर वाटेल, त्यामुळे मग मी हळूहळू ते पोस्ट करेल. बाकी आमचा चोरोटीचा जो कार्यक्रम होता तो खूप छान प्रकारे पार पडला, आम्हाला जसं पाहिजे होतं तसं, आणि खूप भारी वाटत होतं मला. ती एकदम फिलिंग खूप जास्त वेगळी होती की आता आम्ही दोघेजण आई बाबा होणार आहोत आणि आम्ही छान दिसत होतो. म्हणून माझ्या नंदेने आमची दृष्टसुद्धा काढून घेतली की आम्हा दोघांना काही नको व्हायला, म्हणजे आजारी वगैरे नको पडायला, अशी दृष्ट लागेल, त्यामुळे त्यांनी दृष्टसुद्धा काढून घेतली. आणि खरंच खूप भारी वाटलं आजचा दिवस ना, खूप भारी गेला आमचा.
आता 9:45 वाजले आणि चक्क 4:15 वाजल्यापासून मी लागले होते डेकोरेशनसाठी. मी आता इतकी जास्त थकली आहे ना की मी सांगू नाही शकत, माझा अवतार असा झालाय. आणि आमचा अर्धा प्रोग्राम झाल्याच्या नंतर मला कळालं, म्हणजे मला असं लक्षात आलं फोटोज बघून की माझा जो मेकअप आहे तो खूप जास्त ओव्हर झालाय. आणि विजय मला म्हणे दिसतोय म्हणे जरा जास्त ओव्हर, कारण असं झालं मी आवरतच होते तेवढ्यात त्या सगळ्या बायका आल्या, त्याच्यामुळे ना मला नंतर ना व्यवस्थित बघता नाही आलं आणि त्या नादात हे असला काही मेकअप ओव्हर झालाय. तर चला असू दे, आता झालंय सगळं व्यवस्थित पार पडलंय, जसं पाहिजे होतं तसंच झालंय सगळं. ते पूर्ण फुलांची जी वाट आहे ना, म्हणजे <laughs> फुलं जे आहेत ना त्याची सगळ्याची वाट लागली आहे. आम्ही फोटो काढण्याच्या नादात ते पूर्ण पसरवून दिलंय.
सगळे आपापल्या घरी गेलेत. माझ्या मोठ्या ननंदा आहेत अजून, तर उद्या सकाळी जातील. आणि अजून आमचा स्वयंपाक राहिलेला, तर आता असं ठरलं फक्त चपाती बनवायची आणि भाजी बाहेरून ऑर्डर करायची. आणि बाकी म्हणजे जो काही स्वयंपाक करणार होतो तो सगळा कॅन्सलच झाला. तर ही जी साडी आहे ती वटीमध्ये दिलेली, म्हणजे आपण वटी भरली तेव्हा, तर ही परत एकदा नेसून मग हळदी कुंकू करायचं असतं ते सुद्धा करून घेतलं. ते मी तुमच्यासोबत शेअर केलंच आहे. त्यामुळे हे विदाऊट दिसते ब्लाऊज आणि साडी हे काहीतरी विदाऊट दिसतंय. तर चला आता मी काढून घेते. मी खूप जास्त इरिटेट झाली आहे, डोकं इतकं दुखतंय, झोप पण आली आहे. तर आता सगळं आवरून घेते. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. बाकी माहीत ना आता नेक्स्ट ब्लॉग कुठला असेल आपला. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि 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 अजून काहीच नाही. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.